श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये नववा दिवस हा देवी सिद्धदात्रीला समर्पित आहे, हे आपणा सर्वांना माहिती आहे. या दिवशी नवरात्र उत्सवाची सांगता होते आणि देवीच्या या रूपाची पूजा केल्याने सुख, समृद्धी, समाधान, सिद्धी प्राप्त होते असं मानलं जातं. नवरात्रीच्या नवव्या दिवसाचं महत्त्व म्हणजे या दिवशी देवी सिद्धदात्रीची पूजा केली जाते. या देवीच्या नावातच सिद्धी आणि दात्री हे शब्द आहेत, ज्याचा अर्थ सिद्धी देणारी असा होतो. या देवीच्या कृपेने व्यक्तीला ज्ञान, समृद्धी, आरोग्य प्राप्त होतं असं मानलं जातं. हा दिवस नवरात्र उत्सवाचा शेवटचा दिवस असतो आणि घटस्थापनेनंतर देवी मातेला निरोप दिला जातो असं समजलं जातं. पूजा आणि नैवेद्य या दिवशी काय देणार, तर देवीला खीर, पुरी आणि हलव्याचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवसाचे शिकवण जर पाहायचं म्हटलं तर या दिवशी देवीच्या पूजनातून हे शिकायला मिळतं की सातत्याने प्रयत्न आणि सरावाने कोणतीही व्यक्ती कोणत्याही कार्यात पारंगत होऊ शकते. आणि नवरात्री म्हणजे 9 दिवस दुर्गा देवीचे ही 9 रूपं आपल्याला या नवरात्रामध्ये पाहायला मिळतात. आज नवव्या दिवसाचे सिद्धदात्री देवीची हे रूप आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.